ही वाडीची सकाळी सुरुवात आहे. लोक काय लाकडं फोडती ती. आणि आता तुम्ही बघू शकता, आता चाललेलं आहे वाडीतनं बाहेर. आणि बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हे माझं गाव आहे पूर्ण. आणि अशा गावाच्या दिशेनं गावाच्या बाहेर साईडला शेत आहे, त्या साईडला चाललो आहे मित्रांनो. तर जायचं आता हळूहळू आपण आपल्या शेताकडे, खूप लांब आहे. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. सकाळच्या बरोबर आठ सदतीस झालेले आहेत आणि मी चाललेलो आहे किचपाटाच्या दिशेने मुळे शेंगा तोडायला, बाजार काढायला. तर चला आपण जाऊया बाजार काढायला. तुम्ही बघू शकता या दिशेने ही अशी शेत आहे, कोणी पलटी मारलेलं आहे. आणि याच साईडला आमच्या गावची पाणी प्यायची विहीर आहे. इथूनच आमच्या गावाला पूर्णपणे पाणी सप्लाय होतं याच ठिकाणावरून. आणि हा मेन रोड आहे सूर्यवंशीवाडीचा, सूर्यवंशीवाडी ते पापार्डे हा मेन रोड आहे. याच रोडनं चाललोय मी आता. बा असं चालत चालत पायी पायी जायचं असते आणि खूप शेत लांब आहे आमचं, त्यामुळं जास्त चालावं लागतं. पण व्यायाम हा सकाळच होतो. मी सकाळीच योग व्यायाम ना आलोय, पण तरी सकाळचा थोडासा मॉर्निंग वॉक. बघू शकता त्या मक्यानं चांगलंच तुरं टाकलं ते. एक दहा पंधरा पंधरा ते वीस दिवसात कणसं बाहेर पडायला चालू झालं आहे. पंधरा ते वीस दिवसात खायला येणार आहे मका. आणि वैरणील सुद्धा जनावरांना भेटणार आहे याची वैरण. आणि तुरं टाकले ते चांगल्या पद्धतीने. आणि याच ठिकाणी तुम्ही बघू शकता, शा समोर दिसतोय, हा समोर दिसतोय तो शाळा. हाही शाळू कमीत कमी एक दीड महिना घेईल, दीड ते दीड दीड महिना नक्कीच घेणार. का आता जर शिमगा झाला ना, ही होळी असते. काही ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी होळीला रंग खेळला जातो. आमच्या एका ठिकाणी शेणी वगैरे एका जागा करतात आणि तिले दहन केलं जातं. त्या दहनमध्ये विघ्न जे असतात त्या वाईट गोष्टी जाळल्या जातात. अशा पद्धतीने ह्या गावाकडची रूढी परंपरा आहे. तर मित्रांनो बघू शकता शरद गव्हाणे यांचं वावर शेत आहे आणि ह्या बरोबर रस्त्याच्याच बाजूला आणि खालच्या साईडला एक शेत आहे आणि वरच्या साईडला एक शेत आहे त्यांचं. आणि त्यांचा आता खोडवा चांगलाच फुटायला लागलेला आहे मस्तपैकी. एक पाणी पाजलेलं, आता दुसरं पाणी पाजावं लागेल त्याला. आणि पाणी पाजवून झाल्यानंतर मग खोडव्याला खात वगैरे मारतील ते. हे बघू शकता आमच्या रणजी रणजित अण्णासाहेबांनी हे शेत केलेलं आहे आणि या शेतातला गहू चांगलाच आलाय. अजून बारीक आहे, आत्ताशी बाहेर पडायला लागलाय कुठं कुठं. अजून वरती आमच्या आपल्या शेताकडे जायला आणि याच शेताकडच्या रस्त्यानं तुम्हाला दाखवलं असेल. आता तिथूनच मधून वर रस्तावर फुटलेला आहे, त्याच रस्त्याकडून मी निघालो आमच्या शेताकडे वरती. मग ते याच आत्ता मीच घरातला आमच्या गॅस बाटला संपला होता सकाळीच.
तुमच्या व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर घरात घेऊन आलो गॅस बाटला, सेटिंग लावून दिले पोराला. म्हणला पाणी तपून आंघोळ कर. गांधी तिकडे माझा मोठा चिरंजीव, तो गांधी तिकडे जाण्यासाठी त्याला म्हणलं पाणी लाव, गॅसवर पाणी गरम कर आणि तू आंघोळ करून आपला तुझ्या तू शाळेला जा, असं सांगून आलो घरात. बघू शकता बाजार मी काढायला आलोय आणि मंडळी आमच्या आल्या सकाळी तिकडे बाजार काढायला. आणि या साईडला गहू कसला आणला आमचा तराट बघा. आणि आता थोड्याच वेळात बाजार काढतोय मी. मुळं काढलं तर खायचं मुळं आहे ती, मेका मुळायला म्हटलं जातं. नऊशे वीस रुपये. आणि आमचं मुळ्याचं शेत आहे, पूर्ण मुळाच केला बरं का मित्रांनो, पूर्ण मुळ्याचं शेत आहे. आणि इकडं नुकताच आम्ही फक्त मुळा केला आहे ना, फक्त बाजारच केला फक्त, बाकी तर काय केलं नाही. आणि तिकडे बघू शकता आमची मंडळी तोडते शेंगा आणि मी इकडे तोडतोय. मंडळी आत्ता आल्यापासून पाणी बघा, भावा पाणी लावलंय भावानं. हा आमचा बारका भाव त्याचा गहू आहे आणि पलीकडच्या साईडला मोठा भाव आमचा एस टीचा त्याचा गहू आहे. त्याचं बियाणं वेगळं आहे ना त्याचं बियाणं वेगळं आहे बरं का गव्हाचं. आणि गव्हाची शेती भरपूर अशी लाभदायक आहे. आणि तुम्ही बघितलं अच्छीला मी अशा मुळ्याच्या शेंगा तोडताना मी व्हिडिओ बनवला आहे मगाशी, पण आत्ताही बनव. बघू शकता आमची मंडळी बघा अशा अशा रीतीनं शेंगा तोडायला चालत आहे.
व नाही एवढा ह्यो ताटवा तोडते की ह्यो घेतलेला तोडणार आहे, ह्यो वरचा राखणार आहे बाबा. सगळे नाही बाई.
आणि त्या साईडला आमच्या वहिनी विचारत येत आहे किस्ती तोडणार आहे म्हणून. आणि आता घेतलेला एवढा सगळा हाताचा तातवा तोडून मग येणार घरी. मंडळी आता मी निघालो घरी मित्रांनो, शेळ्याकडे जायचं टायमिंग झालं आहे आपलं. आता काय जेवण आम्हाला काय मिळणार नाही तसं, भात खायचं आणि जायचं आपल्या शेळ्यांच्याकडे. सकाळी एका बिचारीनं आल्या, त्यामुळे मीही कुठंतरी कुठंतरी शेंग असले मोठी दिसली तर मीही तोडतोय, तुम्ही बघू शकता. आणि अशा मोठ्या मोठ्या शेंगा तोडाव्या लागतात बघा, तुम्ही बघू शकता अशा मोठ्या मोठ्या शेंगा आहेत, तोडायच्या आणि अशा रीतीने टप्पात टाकायचे.
जाऊ पाणी चालू करा, जाऊ मग बसा.
बघू शकता अशा रीतीने मी मुळ्या शेंगाला ठिका घेतले आणि निघालेलो आहे आता. आणि त्याचबरोबर पाणी लावलेलं आहे शेताला आम्ही. बघा बघू शकता इथं पाणी आलं आहे, अजून इथनं खाली पाणी जायचं बाकी आहे. तर मी आता चाललो आहे घरी, शेळ्यांच्याकडे जायचं आपल्याला मित्रांनो. त्यासाठी मी वावराच्या कडेकडेने निघालो आहे आमच्या बंधुराजाच्या गावाच्या बाजूने भोंडवून चालतोय. आणि अशा रीतीनं आता हळूहळू आपण जायचं घराकडे. तर या व्हिडिओमध्ये जर मित्रांनो तुम्हाला जर माझ्याकडनं काय एखादा चुकीचा शब्द गे जर गेला असेल माझ्याकडून तर आता चाललेला आहे घरी आणि आता आंघोळ करून मग शेळ्या सोडायच्या. वाजले सव्वा बारा. जर हा माझा जर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.